एका रात्रीत मोठे बदल करण्याऐवजी रोज एक टक्के सुधारणा करण्याचे मानसिक फायदे. एका रात्रीत आयुष्य पूर्णपणे बदलून टाकायचं स्वप्न जवळजवळ प्रत्येक माणूस पाहतो. उद्यापासून सगळं वेगळं करायचं, सवयी बदलायच्या, शरीर, मन, काम, नातेसंबंध सगळं सुधारायचं असा विचार मनात येतो. पण मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की असे अचानक आणि मोठे बदल फार काळ टिकत नाहीत. सुरुवातीचा उत्साह ओसरला की पुन्हा जुने पॅटर्न परत येतात आणि माणूस स्वतःलाच दोष देऊ लागतो. याच्या उलट रोज फक्त एक टक्का सुधारणा करण्याची सवय मानसिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. मानसशास्त्रात याला incremental change किंवा स्मॉल कन्सिस्टंट इम्प्रूव्हमेंट असं म्हटलं जातं. मानवी मेंदू मोठ्या बदलांना धोका म्हणून पाहतो. अचानक खूप नियम, खूप अपेक्षा, खूप दडपण आलं की मेंदू डिफेन्सिव्ह होतो. स्ट्रेस हार्मोन्स वाढतात आणि आपण बदलापासून पळ काढतो. म्हणूनच एका रात्रीत सगळं बदलायचं ठरवलं की काही दिवसांतच थकवा, निराशा आणि अपयशाची भावना येते. रोज एक टक्का सुधारणा मात्र मेंदूला सुरक्षित वाटते. हा बदल फार मोठा नाही असं मेंदूला वाटतं आणि तो त्याला विरोध करत नाही. संशोधन सांगतं की सवयी तयार होण्यासाठी कन्सिस्टन्सी महत्त्वाची असते, इंटेन्सिटी नाही. म्हणजे रोज थोडं थोडं केलं तरच सवय पक्की होते. रोज पाच मिनिटं चालणं हे महिन्यातून एकदा एक तास चालण्यापेक्षा जास्त प्रभावी ठरतं. कारण रोजचा छोटा प्रयत्न मेंदूत नवीन न्यूरल पॅथवेज तयार करतो. या पॅथवेज हळूहळू मजबूत होतात आणि तो बदल आपल्या स्वभावाचा भाग बनतो. मोठ्या बदलात मात्र ही प्रक्रिया तुटक राहते. एक टक्का सुधारणा केल्याने आत्मविश्वास वाढतो. रोज आपण स्वतःला सांगू शकतो की आज मी कालपेक्षा थोडा चांगला आहे. ही भावना खूप शक्तिशाली असते. मानसशास्त्रात याला सेल्फ इफिकेसी म्हणतात. म्हणजे मला जमू शकतं यावरचा विश्वास. जेव्हा हा विश्वास वाढतो तेव्हा माणूस पुढचे बदल सहज स्वीकारतो. मोठे ध्येय ठेवल्यावर मात्र आपण सतत अपयशी वाटतो, कारण ते लगेच गाठता येत नाही. मानसिक आरोग्यासाठी हा दृष्टिकोन फार उपयुक्त आहे. अनेक लोक चिंता किंवा डिप्रेशनमध्ये असताना स्वतःकडून खूप अपेक्षा ठेवतात. उद्यापासून मी खुश राहीन, उद्यापासून मी सकारात्मक विचार करेन, उद्यापासून मला काहीच त्रास होणार नाही, अशी अपेक्षा वास्तवाशी जुळत नाही. त्यामुळे अपराधीपण वाढतं. रोज एक टक्का सुधारणा केल्याने मनावरचा ताण कमी होतो. आज पूर्ण आनंदी नाही तरी कालपेक्षा थोडा शांत आहे एवढं मान्य करणंही सुधारणेचा भाग ठरतो. संशोधन असंही सांगतं की लहान यश मेंदूत डोपामिन सक्रिय ठेवतं. हा डोपामिन आपल्याला पुढचा प्रयत्न करण्याची प्रेरणा देतो. मोठ्या बदल्यात हे छोटे यश मिळत नाहीत, त्यामुळे प्रेरणा लवकर संपते. रोज एक टक्का सुधारणा म्हणजे रोज काहीतरी साध्य केल्याची भावना. ही भावना सवय टिकवून ठेवते. कामाच्या बाबतीतही हा नियम लागू होतो. एका रात्रीत प्रोडक्टिव्हिटी वाढवण्याचा प्रयत्न केला तर थकवा येण्याची शक्यता जास्त असते. रोज थोडीशी सुधारणा केली तर कामाचा ताण कमी होतो आणि कामात समाधान वाढतं. मानसशास्त्र सांगतं की सस्टेनेबल ग्रोथ म्हणजे दीर्घकाळ टिकणारी वाढ हीच खरी प्रगती आहे. नातेसंबंधांमध्येही अचानक मोठे बदल अपेक्षित ठेवणं धोकादायक ठरू शकतं. समोरच्या व्यक्तीने एका दिवसात पूर्ण बदलावं अशी अपेक्षा ठेवली तर निराशा येते. रोज संवादात थोडी स्पष्टता, थोडं ऐकून घेणं, थोडी सहानुभूती दाखवणं हे छोटे बदल नात्यांना मजबूत करतात. हे बदल हळूहळू विश्वास वाढवतात.
एक टक्का सुधारणा हा दृष्टिकोन स्वतःवर दया ठेवायला शिकवतो. आपण परफेक्ट नाही हे स्वीकारायला मदत करतो. मानसशास्त्र सांगतं की सेल्फ कम्पॅशन असलेली माणसं बदल जास्त टिकवतात. स्वतःला सतत झोडपणारी माणसं लवकर हार स्वीकारतात. रोज थोडी सुधारणा म्हणजे प्रयत्न करतोय हे मान्य करणं, ते पुरेसं असतं. या सवयीचा आणखीन एक फायदा म्हणजे अपयशाची भीती कमी होते. मोठ्या बदलात अपयश खूप मोठं वाटतं. लहान बदलात चुकलं तरी फारसं नुकसान होत नाही. उद्या पुन्हा प्रयत्न करता येतो. हा सुरक्षित अनुभव मेंदूला बदल स्वीकारायला शिकवतो. मानसिक संशोधनातून हे स्पष्ट होतं की आयुष्य बदलण्यासाठी मोठ्या घटनांपेक्षा सातत्य महत्त्वाचं आहे. रोजचा एक टक्का बदल वर्षभरात प्रचंड फरक निर्माण करू शकतो. हा फरक हळूहळू दिसतो, पण खोलवर टिकतो. एका रात्रीत बदल झाल्यासारखं वाटलं तरी तो वरवरचा असतो. म्हणूनच स्वतःला बदलायचं ठरवलं तर उद्यापासून सगळंच बदलायचं असं न ठरवता आज एक छोटं पाऊल टाका. ते पाऊल फार साधं असू शकतं. आज थोडं जास्त पाणी पिणं, आज पाच मिनिटं शांत बसणं, आज एक नकारात्मक विचार ओळखणं एवढंच पुरेसं आहे. मानसशास्त्र सांगतं की हे छोटे पाऊलच मोठ्या मानसिक स्थैर्याकडे नेणारा खरा मार्ग असतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.